रस्ता नसल्यानं हृदय विकाराचा झटका आलेल्या वृद्धाला ठेवलं रात्रभर घरीच. चंदगड तालुक्यातील बुजुवडे धनगरवाड्यावरील घटना. नवलू बिरू कस्तुरे वय वर्ष 75 राहणार बुजुवडे धनगरवाडा कुर्णी तालुका चंदगड यांना शनिवारी मध्यरात्री हृदयविकाराचा झटका आला. परंतु रस्ता नसल्यानं त्यांना सकाळपर्यंत तसेच घरात ठेवून सकाळी डांगण्यात घालून मुख्य रस्त्यापर्यंत आणलं व नंतर खाजगी वाहनानं रुग्णालयात दाखल करण्यात आलं.
याबाबत सविस्तर माहिती अशी की नवलू बिरू कस्तुरे यांना शनिवारी 7 रोजी मध्यरात्री अर्धांगवायूचा झटका आला. यामध्ये त्यांची शरीराची एक बाजू पूर्ण लटकी पडली. रस्ता नाही, रात्रभर धोधो पाऊस, त्यात घनदाट जंगल आणि जंगलात अस्वल, पट्टेरी वाघ, हत्ती, बिबट्या, रानकुत्र्यांच्या झुंडीच्या झुंडी या सर्व अडचणींमुळे नवलू कस्तुरे यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाता आलं नाही. सकाळी यशवंत क्रांती संघटनेचे चंदगड तालुका अध्यक्ष बाबू वरक, बयाजी रामू वरक, रामू धुलू कोकरे, सकोबा धुलू डोईफोडे, संजय नवलू कस्तुरे, बिरू नवलू कस्तुरे, यमाजी बाबू कस्तुरे, विठोबा बिरू कस्तुरे, धुलू विठोबा डोईफोडे, बिरू रामू कस्तुरे, पांडू विठोबा कस्तुरे इत्यादींनी डालग्यात घालून मुख्य रस्त्यापर्यंत नेलं. तेथून खाजगी वाहनानं दवाखान्यात दाखल करण्यात आलं. देश स्वातंत्र्य होऊन 76 वर्ष झाली तरीही अशा दुर्दैवी घटना आजही घडत आहेत. नेते मात्र निवडणूक आली की आश्वासन देऊन मते घेतात आणि नंतर मात्र सोयीस्करपणे विसरून जातात. यशवंत क्रांती संघटनेच्या माध्यमातून दुर्गम भागातील रस्ते करण्याबाबत अनेक वेळा निवेदन देण्यात आली आहेत, परंतु नेते आणि प्रशासन मात्र आजही सुस्तच आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.